नमस्कार, मी अमोल बियाळे I C L इंडियाच्या वतीने सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत करतो. आज आपण आलो आहोत अकोला जिल्ह्यातील अकोट तालुक्यातील पणज या गावामध्ये. पणज गावातील प्रगतिशील शेतकरी आणि युवा उद्योजक श्री नितीनभाऊ महाले यांच्या शेतात, जे श्री केला सप्लायचे संचालक आहेत, त्यांनी मागच्या वर्षी आपल्या केळी पिकाचं I C एलच्या क्रॉप प्लॅननुसार नियोजन केलेलं आहे. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ त्यांचा मागच्या बारा महिन्याचा I C L सोबतचा प्रवास कसा राहिला, हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. नमस्कार नितीन भाऊ.
नमस्कार, माझं पूर्ण नाव नितिन देवीदास महाले. मी राहणार पणज, तालुका अकोट, जिल्हा अकोला. माझा मोबाईल नंबर आहे नव्याण्णव एकवीस अठ्ठ्याऐंशी चौसष्ट अडुसष्ट. मला कमीत कमी पंधरा वर्ष झाले केळी लावून, पण मी मागच्या वर्षीपासून बियाडे साहेबासोबत जुळलो, त्यामुळे मला चांगलं मार्गदर्शन मिळालं आहे आणि मी बेसल डोसमध्ये त्यांचे जे प्रोडक्ट आहे ते वापरले आणि एकरी बनाना वनच्या तीन बॅगा, बनाना टूच्या एकरी दोन बॅगा, तसंच पॉलीसल्फेट मिश्र खतात वापरलेला आहे आणि आठ झिरो सत्तेचाळीस बेचाळीस बेचाळीस हे पूर्ण प्रोडक्ट त्याचे वापरून केळाची लेन, वादा, कलर हा पूर्णपणे आलेला आहे आणि माझा माल हा आज एक्सपोर्ट क्वालिटीचा बनून आज एक्सपोर्टची गाडी लागलेली आहे.
बेचाळीस.